श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू लक्षपूर्वक किंवा चुकून या संदेशापर्यंत आला आहेस तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यात माझे आशीर्वाद तुझे कल्याण करणारे आहेत. पण तू याला जर टाळलेस आणि संपूर्ण ऐकले नाहीत तर तुला ते आशीर्वाद मिळण्यापासून तू वंचित न राहावा यासाठी मी तुला आज्ञा करतो की हा संदेश संपूर्ण ऐक आणि मनपूर्वक मिळणारे आशीर्वाद स्वीकार कर. स्वामी म्हणतात, तू जर हे न बघण्याचा निर्णय घेतला तर तो तुझ्यासाठी चुकीचा ठरेल आणि जर हा संदेश तू मनपूर्वक स्वीकार केलास तर देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर आणि खूप काही चमत्कारिक असे होतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला पूर्ण विश्वास आहे की तू माझे म्हणणे टाळणार नाहीस, तेव्हा शेवटपर्यंत लक्षपूर्वक हा संदेश ऐक. यात तुझे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद दडलेले आहेत. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात, स्वामींना आपले गुरु मानत असाल तर हा अद्भुत संदेश तुमच्यासाठीच निर्माण झाला आहे. देवांनी तो तुमच्यापर्यंत पाठवून तुमच्या जीवनातील ते कलह, ते दुःख दूर करणारे आशीर्वाद यातून देण्याचे योजिले आहे. तेव्हा हा आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करा. स्वामी म्हणतात, बाळा, सर्व काही तुझ्यासाठी चांगलंच घडणार आहे, चांगलंच होणार आहे. विश्वास ठेव, माझे निरंतर कार्य माझ्या भक्तांसाठी निरंतर सुरू आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हे 2024 तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं देणारे आहे. या वर्षाच्या अखेरीस तुला एक खूप काही मोठी आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. जर तू ते आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असशील तर होय म्हणून टाईप कर. मी तुझ्याकडे देणारे आशीर्वाद पाठवत आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, तू माझ्याकडे जे काही आशीर्वाद मागू इच्छितोस ते मी पूर्णपणे जाणतो. तू तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्या मुलाबाळांसाठी ते सुंदर घर, आकर्षित घर आशीर्वादाच्या रूपात प्राप्त करू इच्छितो. तू त्यासाठी खूप काही प्रयत्नरत आहेस हे मी जाणतो. बाळा, निश्चिंत राहा. तुझे स्वप्न पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. तुमच्या मनातील चिंता आणि ते खूप काही त्रास दूर करणारा हा पवित्र ऊर्जेने भरलेला दैवी संदेश ज्या क्षणाला तू प्राप्त करशील त्या काही काळानंतरच तुमच्या जीवनात ते अद्भुत परिवर्तन, ते सुखद परिवर्तन तुम्ही अनुभव करणार आहात. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी आणि तुमच्या परिवारातील सदस्यांसाठी ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता, कारण तुम्ही पिढोनपिढी ते देऊ इच्छिता ज्यासाठी तुम्ही एवढे प्रयत्न करत आहात. देव म्हणतात, बाळा, निश्चिंत राहा. तू तुझ्या एक पिढीला काय पण दुसऱ्या पिढीला सुद्धा ते सुख देऊ शकशील. तुझ्या मुलाबाळांनाच नाही तर त्यांच्या पुढच्या पिढीलाही तू ते सर्व काही आशीर्वाद रूपी जे तुला देवांकडून प्राप्त होणार आहे ते देऊ शकशील. बाळा, आमचे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. माझ्या ऊर्जेत सतत आनंदी राहा. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुम्ही ज्यासाठी देवाची प्रार्थना करत आहात, तुमचे मुले बाळे आणि तुम्ही तुमच्या पुढील पिढींसाठी काही करू इच्छिता, मग ते तुमचे घर असो किंवा तुमच्यासाठी काही जमीन असो, ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात, तर ते आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. कारण देव तुमच्यासाठी काहीतरी अशी मोठी योजना तयार करत आहे ज्यामुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने परिपूर्ण केल्या जात आहे. स्वामी म्हणतात, या संदेशापर्यंत तेच येऊ शकतील आणि तेच हा संदेश संपूर्ण ऐकू शकतील ज्यांची माझ्यावर संपूर्ण श्रद्धा आहे, भक्ती आहे, अंतःकरणात ज्यांच्या माझे नाम आहे.
तुमच्यासाठी आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. त्या आशीर्वादांना स्वीकार करण्यासाठी तुम्ही आताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही अलगद स्वामींचे प्रिय बाळ व्हाल आणि अधिक पुण्याचे भागीदार ठराल. कमेंटमध्ये माझा देव महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला कुठल्याही अडथळ्यावर मात करण्याची शक्ती स्वामीच देत आहे, देवच देत आहे. तेव्हा ती शक्ती मनपूर्वक स्वीकार करा आणि तुमच्या कार्यांसाठी तत्पर व्हा. कारण जेव्हा तुम्ही कार्य तत्पर व्हाल तेव्हा देवाचे अगिणत आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतील. स्वामी सदैव तुम्हाला मदतीला तयार आहेत. जर तुम्ही देवाकडे ती प्रार्थना करता की हे स्वामी राया, माझ्या मार्गातील अडचणी दूर करा, मला योग्य ते मार्ग दाखवा आणि मला त्यावर चालण्याची शक्तीही प्रदान करा, तेव्हा देव तुमची केलेली मनोमन प्रार्थना ऐकतात आणि तुमच्या दिशेने चमत्कार घडू लागतात, आशीर्वाद येऊ लागतात. स्वामींचे नियोजन हे तुमच्या नियोजनापेक्षाही सर्वोत्कृष्ट आहे. देवावर सतत विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य अफाट अनंत ऊर्जेने भरलेले आहे. ते कधीही न थांबणारे आहे. तेव्हा देवाच्या ऊर्जेत सतत स्वतःला प्रवाहित राहू द्या. देवाच्या ध्यानात राहा, नामात राहा. देवाच्या नामात राहिल्याने तुमच्या मनातल्या येणाऱ्या शंका कुशंका नाश पावतील आणि तुम्हाला सुख, समाधान, आनंदाची प्राप्ती होईल. ज्या काही इच्छा तुमच्या आजपर्यंत पूर्ण होत नव्हत्या, पण त्या स्वामीकडे येत असताना पूर्ण होण्याचा तुम्ही अनुभव करत आहात. जर तुमच्याही काही इच्छा स्वामींनी पूर्ण केल्या आहेत, तुमच्या काही अशा मागण्या ज्या तुम्ही प्रार्थनेद्वारे स्वामींना मागू इच्छिता, देवाला मागू इच्छिता, तर होय, माझ्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत, माझ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत असे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. स्वामीदेव प्रत्येक भक्तावर प्रसन्न राहून त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद देत असतात. जर तुम्हीही याआधी कधी अनुभव केला आहे तर होय म्हणून टाईप करा.
स्वामी म्हणतात, बाळा, तुझे सर्वस्वी रक्षण मी तुझा देव करत आहे. कुठलीही चिंता करू नकोस. तुला कुठे कोणत्या नात्याला पुढे न्यायचे आहे आणि कोणत्या नात्याला कुठे थांबवायचे आहे याचे सर्वस्वी ज्ञान मी देत आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण माझे कार्य तुझ्यासाठी सतत सुरू आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला माहीत आहे की काही नात्यांकडून तुम्हाला ते प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि प्रेमाची परिपूर्तता केली जाते, पण काही नाते हे तुमच्यासाठी वाईट, दुःख देणारे, त्रास देणारे आणि तुम्हाला क्लेश निर्माण करणारे असतात. तिथून तुम्हाला दूर जायचे आहे आणि जे प्रेमाचे, आपुलकीचे, जिव्हाळ्याचे नाते आहे त्यांच्या तुम्हाला अधिक जवळ राहायचे आहे, ते सुसंवाद साधायचे आहेत, तर नक्कीच माझी मदत तुला होणार आहे. आजचा संदेश तुला काळजीमुक्त करेल. बाळा, निशंक मनाने शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्यातली ती नकारात्मकता मी दूर करू इच्छितो. माझे आशीर्वाद तुझे कल्याण करतील. तुझ्या मार्गात ते येत आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, अशा नात्यांसाठी कधीही अपेक्षित राहू नको ज्यातून तुला दुःख, यातना, क्लेश निर्माण करणारे भाव दिले जातात. जर तुझ्यासाठी कोणी खूप काही करू इच्छित नसेल, तुझ्याजवळ कोणी थांबू इच्छित नसेल, तर तूही तिथे राहू नकोस. त्या नात्यात जास्त ओलावा निर्माण करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण ते सर्व काही व्यर्थ आहे. जर तुम्हाला कोणी मनापासून प्रेम करते, आपुलकीने जपू इच्छिते, मान सन्मान देऊ इच्छिते, तर त्याच ठिकाणी तुम्ही राहावे अशी देवाची आज्ञा आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला खूप काही क्लेश दिले जातात, जिथे तुम्हाला दुरावा निर्माण करून वेगळे केले जाते, त्या ठिकाणाहून तुम्हीही दूरच राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव तुमच्या भल्यासाठी, सर्वोत्तम काळ येण्यासाठी तुम्हाला मदत करत आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल आणि त्या नात्यातून मोकळे होऊ इच्छित असाल तर होय देवा, मी मोकळे होऊ इच्छितो अशी कमेंट करायला विसरू नका.
स्वामी म्हणतात, बाळा, कुठल्या नात्यांना किती मान सन्मान द्यावा आणि कुठल्या नात्यांना तिथेच थांबवावे किंवा तिथून दूर निघावे हे तुला ज्या क्षणाला समजून येईल आणि तुला माझे आशीर्वाद प्राप्त होतील हे मानून चल. कारण बाळा, मी तुला त्या त्या ठिकाणी जागृत करू इच्छितो, तुला तो योग्य मार्ग दाखवू इच्छितो. तू जर त्या मार्गावर चालण्यासाठी सज्ज असशील तर होय स्वामी, मी सज्ज आहे असे टाईप कर. बाळा, माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठी, तुमच्या नात्यांसाठी कल्याणकारी आहे. जेव्हा तुम्ही खूप काही वादविवादात असता तेव्हा तुमचे मन अस्वस्थ होते. त्या क्षणाला देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करणे तुमच्यासाठी तितकेच हितावह ठरणार आहे. बाळा, आज मी तुला जे काही सांगितले आहे ते सर्व काही आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. विश्वास ठेवा, देवांचे कार्य तुमच्यासाठी कल्याणकारक आहेत. देवांचे आशीर्वाद तुमच्यासाठी खूप काही सुखद अनुभव देणारे आहेत. विचार करू नका, चिंता करू नका, क्लेशांमध्ये राहू नका. सुख आनंद भोगण्यासाठीच तुम्ही इथे आहात आणि ते तुमचे आशीर्वाद तुमच्या कल्याणासाठी येत आहे. विश्वास करा. स्वामींचे आशीर्वाद मला हवे आहेत असे टाईप करा आणि स्वामींच्या शक्तीचा अनुभव घ्या. स्वामी सतत तुम्हाला मदत करतील. स्वामीची दिव्य शक्ती सतत तुम्हाला मदत करून सकारात्मक ऊर्जा देईल. त्या ऊर्जेसाठी स्वतःला तयार करा, नाम जप करा, देवाचे ध्यान करा. सर्व काही मंगल होईल. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील. स्वामींचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी निरंतर येत आहे. खोट्या गोष्टींकडे धावणे थांबवा, देवाकडे येणे सुरू करा. देवाचे नामस्मरण करा, देवाच्या चिंतनात आपला वेळ द्या, कारण देवच एक शाश्वत सत्य आहे. जर तुम्ही या सत्याकडे आलात तर जीवनात कधीही हारणार नाही आणि तुम्ही जे काही प्राप्त करू इच्छिता ते सर्व काही तुम्हाला मार्गात मिळेल. देवाचे आशीर्वाद तुम्हाला सुख समृद्धी देणारे आहेत. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमचे कल्याण करोत, तुमच्या मुलाबाळांना आनंदी ठेवत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, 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 Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.